नमस्कार, आपण पाहत आहात Maharashtrachi Bhumi. आपण आलेलो आहोत पडवी या गावात. तर आता सध्या दौंड तालुका जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची रणधुमाळी सुरू आहे. तर आपण पडवी या गावातील ग्रामस्थांकडून निवडणुकीबद्दल थोडंफार जाणून घेणार आहोत.
नमस्कार. आता नुकत्याच चालू झालेल्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये आमच्या गावातून, म्हणजे आमच्या गावातून जरी अख्ख्या म्हणजे पंचायत जिल्हा परिषद गटातून आमचा मत हे राहुलदादा कुल यांचे उमेदवार अभिजितदादा आनंदराव थोरात यांना आम्ही करणार आहोत. त्याच्या मागची कारणं उमेदवाराची आणि आमची जरी एवढी हे नसेल, पण परंतु आमचा राहुलदादा कुल यांच्यावरती पूर्ण विश्वास आहे. त्यांनी केलेल्या विकास कामावर विश्वास आहे. यापुढेही भविष्यात त्यांच्या माध्यमातून, राहुलदादांच्या माध्यमातून त्यांनी दिलेले उमेदवार हे चांगल्या पद्धतीने काम करतील अशी अपेक्षा वाटते. म्हणून आमचं मत हे कमळाला देऊ एवढं सांगतो.
माझं संपूर्ण नाव माणिक दामोदर मोरे. आम्ही भाजप म्हणजे कमळाला मतदान द्यायला इच्छुक आहोत. अभिषेक अनंतराव थोरात, अभिषेक अनंतराव थोरात यांना बहुमताने विजयी करावं हीच सदिच्छा.
चांगल्या मताने, बहुमताने आम्ही
बहुमताने आम्ही निवडून देऊ.